बघा, एका टाकीत 2 लीटर प्रति सेकंद या दराने पाणी भरले जाते व त्याचवेळी 1 लीटर प्रति 10 सेकंद या दराने पाणी बाहेर टाकले जाते. जर ती टाकी 54,720 लीटर क्षमतेची असेल तर किती वेळात भरेल? लक्षात घ्या, प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो. परीक्षार्थ्यांना थोडंसं काही नागमोडी वळणाचे प्रश्न विचारून गोंधळवल्या जाते. लेकरं नेमकेच परीक्षार्थी अभ्यासाच्या हायवेवर येतात. स्पर्धा परीक्षा आडवळणाचे नागमोडी वळणाचे प्रश्न विचारते. म्हणजे हे प्रश्न लय मोठे किचकट अवघड असतात. असा मुद्दामून भ्रम पसरवण्याचं काम स्पर्धा तुमची मानसिक क्षमता चाचणी घेण्यासाठी करत असते, करत आली, करत राहील. ओके, माझी वाघसरांची विनंती अशी लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील 4 शब्द फक्त गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. दिवसभरातून असंख्य लेकरं प्रश्न विचारतात आणि थोडीशी जीवाची दगदग होते. तेच ते प्रश्न आणि त्याच त्या प्रश्नासाठी तेच ते कष्ट, तीच ती दगदग. माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा. वाघसर तुमच्या सेवेसाठी तत्पर आहेत माऊलीच्या कृपेनं. गेल्या कित्येक दिवसापासून मी गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबत आलो, राबत राहील. यावर चंद्र दिवा करू. ओके, तुमच्या यशासाठी आता हा प्रश्न सोडायचा कसा? बघा, टाकी भरण्याची क्षमता कशी आहे. बघा, टाकी कशी भरल्या जाते. टाकीत 2 लीटर प्रति सेकंद या दरानं पाणी भरले जाते. पुढं गणित म्हणते आणि 1 लीटर प्रति 10 सेकंद या दराने पाणी बाहेर टाकले जाते. पाणी बाहेर कसं टाकले जाते हो? तर 10 सेकंदामध्ये, 10 सेकंदात 1 लिटर, 10 सेकंदामध्ये 1 लिटर पाणी बाहेर टाकले जाते. 10 सेकंदामध्ये 1 लिटर.
मग आता 10 सेकंदात पाणी भरल्या किती जाते हा प्रश्न लक्षात घ्या. पाणी कसं भरले जाते तर 2 लिटर प्रति सेकंद, म्हणजे एका सेकंदाला 2 लिटर एवढं पाणी भरले जाते. 10 सेकंदात 1 लिटर पाणी रिकामं होते किंवा बाहेर टाकले जाते. मग आता इथं असा प्रश्न करा, हे एकक सारखं करायचं. हे 10 सेकंदात जर 1 लिटर पाणी बाहेर टाकले जाते तर 10 सेकंदात टाकीत पाणी भरल्या किती जाते बाबा? 10 सेकंदात पाणी टाकीत किती भरल्या जाते, किती भरल्या जाते हा प्रश्न इथल्या इथंच असते कार्यक्रम. टाकीमध्ये 2 लिटर प्रति सेकंदाला पाणी भरले जाते, एका सेकंदाला 2 लिटर भरले जाते. 10 सेकंदाला किती? एका सेकंदाला 2, तर 10 सेकंदाला गुणीला 10 करा, याचा अर्थ 20 लिटर 10 सेकंदामध्ये टाकीमध्ये पाणी भरले जाते. बर, 10 सेकंदामध्ये 20 लिटर पाणी भरले जाते, 10 सेकंदामध्ये 1 लिटर पाणी बाहेर टाकले जाते. म्हणजे 10 सेकंदाचं 10 सेकंदात टाकीत किती पाणी भरल्या जाते हा प्रश्न करा मनाशी. 10 सेकंदामध्ये 20 लिटर पाणी भरल्या जाते तर 10 सेकंदात 1 लिटर पाणी वजा होते, बाहेर टाकले जाते. मग ही वजाबाकी 19 लिटर 10 सेकंदात टाकीत किती पाणी भरले जाते सर? 19 लिटर. टाकीची क्षमता दर्शवली 54,720 लिटरची ही टाकी आहे. किती वेळात भरेल? आता काय नाही, 2 शब्द मांडायचे इथं सेकंद, इथं मांडायचं लिटर. जर 10 सेकंदात टाकीत 19 लिटर पाणी भरले जाते लेकरांनो, तर 54,720 लिटरची ही टाकी भरण्यासाठी किती अवधी वेळ लागेल हा प्रश्न मनाशी विचारत असताना त्रिराशिक पद्धतीने तिरप्या गुणाकारानं गणिताची सोडवण करा. 54,720चा गुणाकार 10 सोबत छेदस्थानी 19 हा प्रश्न समोर मांडा. हा भाग 2880 न जातो. कसं काय कळालं सर इतक्या लवकर तुम्हाला?
दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते आणि ते ठसे मेंदूवर तसेच ताजे असतात, त्यामुळं लक्षात घ्या. मग आता काय उरलं हो? 2880 गुणिला 10, 2880 सोबत गुणिला 10, हा गुणाकार 28,800 सेकंद लागतील ती टाकी भरण्यासाठी. हे प्रश्नचिन्हाच्या जागी आलेलं उत्तर. तुमच्या पर्यायामध्ये एखाद्या वेळेस तासामध्ये असेल तर 28,800 सेकंद आहेत. एका तासामध्ये 3600 सेकंद असतात. हे काही गोष्टी पाठ करा. आणि हा भाग जातो 8 न, म्हणजे ती टाकी भरण्यास लागणारा वेळ किती सर? 8 तास. हे तुम्ही विचारलं प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य मित्रांनो चॅनल तुमच्या यशासाठी सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, बेल आयकॉनची घंटी दाबल्याशिवाय राहू नका. कशासाठी? तर मी वेळोवेळी अपलोड केलेल्या प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल, प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती, अभिमान ठरू नये. लक्षात घ्या, गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात, कष्टतात. ही माझ्या तोंडानं सांगणं म्हणजे अभिमानास्पद ठरणं होय. ओके लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनतच नाही. ब्रह्मदेव जरी शिकवायला आणला तर पुन्हा विचारत नाही हे असं का, ब्रह्मदेव आहे तसं का? मग ह्या तुमच्या दुःखातून सोडवत तुम्हाला यश तात्काळ पर्याप्त वेळेत प्राप्त व्हावं ही थोडीशी मायबापाची भावना, माऊलीच्या अंतःकरणातून हा लळा जिव्हाळा. आणि ग्रुपमध्ये जे प्रश्न अभ्यासले जातात ते तुमच्या काळजीपोटी मी अपलोड करतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज हे तुम्हालाच कळते यशाचे हकदार बनाल. कित्येकांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील. अवश्यचंद्र दिवा करू. लक्षात, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. हे नेहमी नेहमी का सांगता सर तुम्ही? तर मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा.
माझ्या मायची शपथ, लक्ष देऊन ऐका काय म्हणतो. मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा जे ध्येयाच्या वाटेवर चालत असताना आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयंब्रह्म सूर्य होऊ पाहतात. म्हणून त्या गोरगरिबांची कायावाच्या मनानं क्षणभर का होईना, कणभर का होईना, त्यांच्या यशासाठी, उत्थान संपन्नतेसाठी कायावाच्या मनानं कणानं का होईना सेवा घडावी या उदात्त भावनेपोटी हे नेहमी नेहमी सांगणं लक्षात घ्या. गरिबी ही सगळ्यात मोठी बिकट समस्या लक्षात, ज्यातून मी लहानाचा मोठा झालो लक्षात, त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठीच माऊलीनं निमित्त केलं म्हणून हे सेवा असू द्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.